2007चा T20 World Cup लक्षात राहिला तो अक्षरशः युवराज सिंगच्या 6 सिक्सरमुळे. परंतु त्याच्या अगोदर एक नाट्य घडलेलं होतं. आदल्या मॅचमध्ये युवराज सिंग बॅटिंगमध्ये थोडासा गडबडलेला होता, फेल झालेला होता. बॉलिंगमध्ये त्याला 2 विकेट मिळाल्या होत्या. पत्रकार परिषदेमध्ये धोनीला एका मुलीनी, पत्रकार मुलीनी प्रश्न विचारला, क्या माही आपको लगता है युवराज सिंह बल्लेबाज की हैसियत से नहीं गेंदबाज की हैसियत से टीम में खेल रहे हैं? धोनी म्हणला, असं का वाटतं? नाही, त्यांच्या रन्स होत नाही आहेत. धोनीने अक्षरशः कपाळाला हात लावला. पुढच्या मॅचमध्येच कावळा बसायला आणि फांदी तुटायला युवराज सिंगनी 6 सिक्सर मारल्या आणि पत्रकार परिषदेला युवराज सिंग हा धोनीबरोबर आला. धोनी असा हुशार, तेव्हा माझ्याकडे बघत म्हणाला, लेले साहब वो कौन मॅडम पूछ रही थी युवराज बल्लेबाज है या नहीं. हे ऐकल्यानंतर युवराज सिंग बसलेला एकदम खडबडून जागा झाला आणि फुल्या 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 म्हणजे पंजाबीतल्या शिवा पुढे, हे कौन पूछ रहा था मैं बल्लेबाज हूँ या नहीं. आणि मग युवराज सिंगला शांत करायला लागलं. फ्लिंटॉफनी त्याला चावी मारली आणि राग निघाला स्टुअर्ट ब्रॉडवरती. त्या 6 सिक्सर मी युवराज सिंगच्या आईबरोबर बघितलेले आहेत. अफलातून माहोल, अफलातून परफॉर्मन्स. युवराज सिंगच्या 6 सिक्सर संस्मरणीय.